रसिक दर्शक हो, श्रोते हो आणि मित्र हो, नमस्कार. मी रवी वसंत सोनार. दर्शक हो, मार्मिक संवादच्या माध्यमातून आज आपण ऐकणार आहोत सोलापूरचे ज्येष्ठ कथालेखक माननीय राजेंद्र भोसले यांच्या पारंब्या या कथासंग्रहातील मन हेलावून टाकणारी पांगुळगाडा ही कथा. पांगुळगाडा. हुच्चेवाडी गाव जेमतेम 500 उंबऱ्यांचं. तसा गावातल्या लोकांचा मुख्य उद्योग शेतीच होता. निसर्गनियमानं गावाची लोकसंख्या वाढली. एका घरात दोन दोन तीन तीन कुटुंबे झाली. घराच्या वाटण्या होत होत्या. 40 एकर जमीन नातवापर्यंत 5 एकर, पंतूपर्यंत 2.5 एकर झाली. नुसत्या शेतीवर भागेना झालं. मग दुसऱ्याच्या शेतावर मजूर म्हणून जायचं, कामं करायची. बायकाही गप्प राहत नव्हत्या. खुरपण्यासाठी तर कधी शेंगा वेचायला जायच्या. आपल्या संसाराचा गाडा रेटायच्या, चार पैसे माघारी टाकायच्या. गावातली बरीच लोकं शेतीला पूरक व्यवसाय म्हणून गावातलं दूध गोळा करून तालुक्याच्या ठिकाणी डेअरीला पाठवायची. दूधवाले प्रत्येक घरात जाऊन म्हशीची धार स्वतः काढायची. कॅन सायकलला अडकवून स्टेशन गाठायची. रेल्वे स्टेशन तसं गावापासून एक कोस लांब, पण दूधवाल्यांच्या ते अंगवळणी पडल्यानं दोन्ही बाजूला दोन कॅन अडकवून सुसाट पळायची. काही लोक रेल्वेमध्ये गँगमन म्हणून काम करत होती. खडी रुळाजवळ आणणे, खोदकाम करणे, खडी अंथरणे, ती खडी योग्य तऱ्हेने पसरणे, साहेबांच्या आदेशानुसार रूळ बदलणे आदी कष्टाची कामे ती करायची. तसा त्यांना पूर्ण पगार मिळत होता. रेल्वेत सरकारी काम करणारे गँगमन म्हणजे गावात सुखाची नोकरी मानली जायची. माझाही असाच गँगमन होता. घरात वाटण्या होऊन वेगळं राहूनही 8 वर्ष झाली होती. त्याला 3 अपत्ये, 2 पोरी आणि एक पोरगा. त्याला 3 अपत्ये होती, 2 पोरी आणि एक पोरगा. 2 पोरी तिथल्या शाळेत शिकत होत्या, तर पोरगा श्रीकृष्ण 1 वर्षाचा होता. श्रीकृष्ण हे देवाचं नाव त्याने सतत तोंडी राहावं म्हणून ठेवलं होतं. 2 पोरींवर पोरगा झाल्यानं त्याला खूप आनंद झाला होता. कृष्णा पाण्यामध्ये असतानाच माझा त्याच्याबद्दलची स्वप्न मनात रंगवायचा. कृष्णाला म्या खडी वळू देणार नाही, त्याला मोठा करणार, शाळा शिकवणार, मोठा साहेब करणार, असं माझा बायकोला संगीताला सांगायचा. काय तर करा, तुमचाच पोर आहे, जर पट्टा मोठा झाला तर होऊ द्या, असा दोघांचा नेहमी संवाद चालायचा. कृष्णा जन्मला तसा माधाला गँगमनवरनं साहेबाचं लाडीच ढकलण्याची लाडीचवाला ही बढती दिली होती.
दिवसभराचं कष्टाचं काम वाचलं होतं. साहेब ज्यावेळी रूळ तपासायचे त्यावेळी त्यांचे लाडीस ढकलण्याची, समोरून मागून गाडी आल्यास लाडीस उचलण्याची त्याची ड्युटी होती. गँगमन क्षेत्रामध्ये ही ड्युटी सुखाची मानली जायची. हे किसनाच्या पायगुणाचे फळ आहे असे त्याला वाटायचे. किसना दिवसादिवसानं मोठा होत होता. पहिल्यांदा पालथं पडायला शिकला, नंतर जमिनीवर खुरडून पुढं रांगायला शिकला. रांगत रांगत हळूहळू भिंतीला धरून उभं राहायला शिकला. उभं राहत राहत पावलं टाकताना पडायचा, परत उभं राहायचा, परत हळूहळू चालायचा प्रयत्न करायचा. अव बाजाराला निघालायसा, येताना पांगुळगाडा आणा की लेकरासाठी. किसना चालायला शिकतो या, पांगुळगाड्यानं जरा लवकर चालायला शिकल. संगीता भाकरी बडवत म्हणाली. अगं तू सांगायची काय गरज, म्याहूनच आज तालुक्यातनं पांगुळगाडा आणणार आहे, माझा म्हणाला. दर मंगळवारी तालुक्याला बाजारला जायची प्रथा गावात होती. घरागणिस एका माणसाने आठवड्याच्या बाजारातून आठवड्याचा मिरची मसाला, भाजीपाला आदी वस्तू आणायची प्रथा पिढ्यानपिढ्या चालू होती. तालुक्याचं ठिकाण गावापासून 13 किलोमीटर अंतरावर होतं. गाव रेल्वेनं जोडल्यानं त्याचं काय वाटत नव्हतं. पॅसेंजरची 2 स्टेशनं संपली की एका तासात तालुका यायचा. पण रेल्वे स्टेशनपासून गाव 2 कोस असल्यामुळं तेवढी गावात जाताना आणि माळा घेऊन येताना बाजारकरांना वाट थोडी त्रासदायक वाटायची. टांगा रिक्षा परवडत नसल्यामुळं सर्व गावकरी पायी चालणंच पसंत करायचे. आसपासच्या 20-25 खेड्यातली माणसं भाजीपाला, मिरची मसाला, किराणा, भुसार हे सर्व विकत घ्यायची. जनावरांची खरेदी विक्री व्हायची. काहीजण बाजाराला जाताना शेतातला भाजीपाला, वांगी, भेंडी, कोथिंबीर स्वतः विकायची किंवा बागवानाच्या निलावात टाकून मोकळे व्हायची. आलेल्या पैशातून आपला आठवड्याचा किराणा माल भरायची. आठवडाभर बिनघोर राहायची. त्या दिवशी मंगळवारी बाजारला जाण्याच्या ओढीनं माझा पहाटे लवकर उठला होता. आंघोळ देवपूजा आटोपून तो गरम गरम जेवायला बसला. त्याने 4-5 गरम भाकरी डाळीच्या आमटीसंग कुस्करल्या. कांद्यावर बुक्की मारून कांदा फोडला. कांद्यातलं पिल्लू लांब उडालं. दोन्ही हातामध्ये कांदा करकचून दाबून त्यातलं पाणी काढलं. लांब उडालेलं पिल्लू किसनानं रांगत रांगत जाऊन आणलं व म्हादाला दिलं. शाबास रे पट्ट्या असं म्हणून त्याने ते तोंडात टाकलं. आमटीचा काला पोटात रेचला. एक जर्मनचा तांब्या ताक पिला. 2 मोठे पितळेचे तांबे पाणी प्यायला. ड्र ड्र अशी तृप्तीची ढेकर दिली. किसनाला जवळ केलं. किसना, आज तुझ्यासाठी पांगुळगाडा आणतो बघ, असे म्हणत त्याचा मुका घेतला. त्याचा गाल दातामध्ये घेतला. किसना रडायला लागला. अव एवढं बी प्रेम करू नये कोणावर, संगीता म्हणाली.
एकुलता एक पट्ट्या आहे माझा वंशाचा दिवा, त्याला माया द्यायची नाही तर मग तुला? माधाचा चावटपणा लक्षात घेऊन संगीता म्हणाली, आता पिशव्या घ्या आणि पळा, सारं दूधवालं कवाचं पुढे गेलं, गाडी चुकायची आहे काय? माधानं 3-4 मोठ्या पिशव्या घेतल्या, चांगलं तलम पांढरं शुभ्र धोतर घातलं, अंगरखा चढवला, डोक्यावर कडक टोपी घातली, पानाचा विडा तोंडात टाकला, वरून तंबाखूची चिमूट सोडली. पान चघळत चघळत त्यानं स्टेशन गाठलं. माधा तालुक्याच्या बाजाराला आला तसा त्याला सुताराच्या दुकानावर 2-3 पांगुळगाडे अडकवलेले दिसले. परत इसरायला नको म्हणून त्यानं अगोदर पांगुळगाडाच खरेदी केला, नंतर भाजीपाला. दोन्ही काखेत 2 पिशव्या, एका हातामध्ये पांगुळगाडा आणि दुसऱ्या हातामध्ये दुसरी पिशवी घेऊन परतीच्या गाडीच्या उडीने माधाने बाजार आटोपता घेतला. स्टेशनकडे जाता जाता माधानं मटण घेतलं, तेही पिशवीमध्ये टाकून देशी दारू दुकानात शिरला. दुकानाच्या परिसरात गावातली बरीच ओळखीची मंडळी होती. अरे माधा, पांगुळगाडा केवढला घेतला? 20 रुपये, माधा म्हणाला. अरे हिथं असा बस की मर्दा. नगबा, आज लय वजा आहे, लवकर निघाय पाहिजे. 2-3 मापं देशी मदिरा माधानं पोटामध्ये ढकलली. तोंड येडवाकडं करीत तिथंच कोपऱ्यात पीस मारली. 1 रुपयाचं खारं कडक हरभरं घेतलं, चवड्यावर बसून खाल्लं, गावातल्या लोकात बसून पान खाल्लं आणि त्यानं सरळ स्टेशनचा रस्ता धरला. 5 किलोमीटर अंतर पायी कापून हुश हुश असं करत तो स्टेशनवर आला. त्यानं स्टेशनवर पाऊल ठेवताच पॅसेंजरची घंटा झाली. 10 मिनिटात गाडी येते याचा तो संकेत होता. बाजार दिवसामुळे स्टेशन माणसांनी फुलून गेलं होतं. प्रत्येकाजवळ कमीत कमी 2 तरी पिशव्या होत्या. काही जणांकडं 3-4 तर काही जणांकडं मोठाली गाठोडी होती. लहान पोरं गोंगाट करीत इकडून तिकडं तिकडून इकडं पळत होती. माधाजवळचा पांगुळगाडा बघताच 3-4 पोरं म्हादाला चिटकली. म्हादाच्या हातातला पांगुळगाडा घेऊन इकडं तिकडं फिरू लागली. अरे पोरांनो हळू, असं म्हणून माधा मधून मधून ओरडत होता. तेवढ्यात गाडी आली. माधानं पांगुळगाडा त्या मुलांच्या हातून हिसकाटून घेतला. स्टेशनवर बसलेली सर्व मंडळी अटेन्शनमध्ये उभी राहिली. हळूहळू ब्रेक दाबत गाडी उभी राहिली. गिरणीतनं पीठ पडावं तसं डब्यातनं माणसं बाहेर पडत होते. गाडीतली गर्दी अधिक स्टेशनवरील गर्दी यामुळे डबे खचाखच भरले होते. माझा रेल्वेत कामाला असल्यानं त्याला चालत्या गाडीत बसायची आणि उतरायची चांगली सवय झाली होती. गाडी येई तो थांबायचे आणि गाडी मंद वेग घेताच चढायचे, हा त्याचा नित्यनेमाचा भाग झाला होता. गाडीने शिट्टी दिली. माझा एका काखेत 2 पिशव्या, दुसऱ्या काखेत एक पिशवी व डाव्या हातामध्ये पांगुळगाडा घेऊन चालत्या गाडीत चढण्याचा प्रयत्न करू लागला. हातामध्ये पांगुळगाडा असल्यामुळे त्याला नीट चढता येईना. कसाबसा तो चढला. गाडीने चांगलाच वेग घेतला. प्लॅटफॉर्म आणखी संपला नव्हता तोच कोणाला तरी हात लागून मादाच्या हातातला पांगुळगाडा फलाटावर पडला. मादाला काही सुचेना. मागचा पुढचा विचार न करता त्यानं चालत्या गाडीतून उतरण्याचा प्रयत्न केला आणि पुढे सिग्नलच्या खांबावर आपटला. माणूस पडला, माणूस पडला. गाडीत एकच गोंगाट झाला. कोणीतरी गाडीची साखळी ओढली. 1 किलोमीटर पुढे जाऊन गाडी थांबली. तिथेही लोक बघायला आले. मादाभोवती गर्दी झाली. अरे ह्यो तर मादा पांगुळगाडा हातात घेऊन बाजारात फिरत होता, एकजण म्हणाला. मादाच्या डोक्याला चांगलाच मार बसल्यानं डोकं रक्तबंबाळ झालं होतं. अंगावरचे पांढरे शुभ्र कपडे रक्तानं माखले होते. मादाच्या वाचण्याची शक्यता नव्हती. थोड्या वेळातच तडफडून तडफडून त्याचा मृत्यू झाला. त्याच्याभोवती त्याच्या पिशवीतले कांदे, बटाटे, तंबाखूच्या पुड्या इतस्ततः पडल्या होत्या. त्याच्यापासून 50 एक मीटर अंतरावर फलाटावर पांगुळगाडा पडला होता. रेल्वेच्या नियमाप्रमाणे पंचनामा झाला. ओळख पटली. मादा रेल्वेचा सेवक असल्याने अधिकाऱ्यांना त्याच्या मृत्यूविषयी दुःख वाटत होते. नियमाप्रमाणे पोस्टमार्टमसाठी पाठवले. त्याच्याकडचे पैसे, सोन्याची अंगठी, कागदपत्रे, त्याच्या पिशव्या, पांगुळगाडा सर्व साहित्य रेल्वे अधिकाऱ्यांनी त्याचाच गँगमन मित्र संपतकडे मादाच्या घरी पोहोच करण्यासाठी पाठवले. मादाचे शव ॲम्ब्युलन्समध्ये पाठवण्यात येईल असे सांगून गावच्याच 3-4 माणसांना घेऊन ते रेल्वे ऑफिसकडे गेले. घरी पोहोचताच त्याचा मित्र संपत याने माळव्याच्या पिशव्या व पांगुळगाडा खाली मान घालून संगीताकडे दिला. संगीता खुश दिसत होती. तिने किसनाला झोपेतून उठवून पांगुळगाडा खेळायला दिला. पांगुळगाडा हातामध्ये घेऊन किसना पाऊल पाऊल टाकू लागला. तशी संगीता म्हणाली, यासनी कुठं सोडून आला हो? बसा की भाऊजी, चहा करते. संपतला काय बोलावे ते सुचेना. कसं बोलावे आणि काय सांगावे, कुठून सुरुवात करावी या गोंधळात आतल्या आत पुटपुटला. वहिनी, दवाखान्याच्या ॲम्ब्युलन्समधून येईल थोड्या वेळानं आपला म्हादा. आणि त्याच्या मनाचा बांध फुटला. तो ढसाढसा रडू लागला. संगीताला काहीच समजेना. ती त्याच्या तोंडाकडे पाहतच राहिली. इकडं छोटा किसना पांगुळगाडा खेळत पावले टाकत लांबवर गेला होता. पित्याचं छत्र हरपल्यानं आपलं जीवन पांगुळगाड्याप्रमाणेच परावलंबी झालंय हे त्या कोवळ्या जीवाला ज्ञातही नव्हतं. रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, सोलापूर येथील प्रसिद्ध कथालेखक माननीय राजेंद्र भोसले यांच्या पारंब्या या कथासंग्रहातील मन हेलावून टाकणारी कथा पांगुळगाडा आत्ताच आपण ऐकली. आपणास जर ही कथा आवडली तर हा व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओवरती कमेंट करा, हा व्हिडिओ कथाप्रेमींपर्यंत शेअर करा आणि महत्त्वाचे म्हणजे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून त्यापुढील ऑल हे बेल आयकॉनचे बटन नक्की प्रेस करा. धन्यवाद.